नमस्कार मित्रांनो, आज तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत कोल्हापूरला आणि कोल्हापूरला म्हणजे निश्चितच नवरात्रोत्सव चालू आहे खूप जोरात आणि त्यानिमित्ताने आपण आज अंबाबाईचे दर्शन घ्यायला आलेलो आहोत. खूप सारी गर्दी होती नवरात्रोत्सव असल्यामुळे. लोक खूप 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 लांबून येथे अंबाबाईच्या दर्शनाला आली होती. आपल्याला पण खूप चांगलं दर्शन झालेलं आहे. आपला अंबाबाईचा उदो उदो. पश्चिम महाराष्ट्र मंदिर व्यवस्थापन समितीतर्फे खूप उत्तम अशी व्यवस्था इथे केलेली आहे. आपण बघतोय मंदिराचा कळस, खूप वर्षापूर्वीचं जुनं मंदिर. तर आता आपण आलेलो आहोत नाश्ता करण्यासाठी. तर जवळच दीपक वडा सेंटर नावाने एक शॉप होतं. खूप बऱ्यापैकी लोकांची गर्दी होती, त्यामुळे आपण ट्राय करूया यांचा गरम गरम वडापाव. महाराष्ट्र बोललं म्हणजे वडापाव आलाच. खरंच उत्तम टेस्ट होती. त्यानंतर आपण आलोय शिव मिसळ सेंटर. शिव मिसळ सेंटर येथे लांबूनच खूप गर्दी दिसत होती. दादा अतिशय उत्तमपणे कस्टमर सांभाळत होते. पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे इथे. लोकमततर्फे नंबर 1चे स्टॉल आहे. लोकमतने त्यांना हा अवॉर्ड दिलेला आहे. खूप सारी गर्दी होती. देवीचे दर्शन झाल्यानंतर लोक इथे नाश्ता करायला येत होती. तर thank you मित्रांनो, कसा वाटला मिनी व्लॉग माझा नक्की सांगा. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे क्षेत्र आहे.
Thank you.